कागल इथल्या कल्याणी पार्क शेजारील ऊसाच्या शेतात सोमवारी एका 45 वर्षाच्या अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना अद्याप यश आलेलं नाही. मात्र संबंधित व्यक्तीनं विष प्राशन करून आत्महत्या केल्याचं शवविच्छेदनात स्पष्ट झालंय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या पश्चिमेला कल्याणी पार्क आहे. या पार्क शेजारी इंगळे यांची ऊसाची शेती आहे. सोमवारी दुपारी ऊस तोडणी मजूर ऊस तोडण्याचं काम करत होते. सायंकाळी 5 वाजता ऊसाच्या फडात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह मजुरांच्या दृष्टीस पडला. याबाबतची माहिती मजुरांनी शेत मालकाला आणि पोलिसांना दिली. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली. पंचनामा करून शवविच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनाच्या अहवालानुसार मृत व्यक्ती 45 वर्षाची असून त्यानं विषारी औषध प्राशन केल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. मात्र या मृतदेहाची ओळख पोलिसांना अजून पटवता आलेली नाही.